त्यांना फुलं असेल ना.
आज अत्यंत मंगलमय असा दिवस आहे, सुवर्णयोग आहेत.
बापरे.
माझे सन्मित्र आदरणीय जयंतराव म्हणजे वहिनी साहेब, आज त्यांच्या लग्नाचा 25वा वाढदिवस, सिल्वर जुबली वर्ष आहे त्यांचं असं म्हणता येईल. आणि आज कामात काम म्हणजे घराचं घर एक स्वप्न असते आणि ते घर कसं बांधावं ती एक कला असते. ती कला या चारही जणांमध्ये ठासून भरलेली आहे. त्यामुळे असं अप्रतिम, अतुलनीय, अनुकरणीय घर आणि अनुकरणीय हा कार्यक्रम, यामध्ये लसण नाही आहे, स्वयंपाक स्वादिष्ट आहे आणि जेवढे काही जेवण करून गेले ते सगळ्यांनी अत्यानंद हर्ष व्यक्त केलेला आहे. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांच्या सद्भावना, सगळ्यांच्या इच्छा आपण त्यांना देऊन त्यांच्या जीवनामध्ये पुन्हा सुखसमृद्धी येवो आणि पुन्हा ते आपल्याला असंच बोलावं दरवर्षी. कारण जेव्हा जेव्हा ते आमच्या हरिश्चंद्र सोसायटीमध्ये होते, ते आमच्या सोसायटीमध्ये मंगलमय वातावरण होतं. एकही दिवस म्हणजे रोजच दिवस चांगला जायचा. कधी दादा असल्यामुळे एकही दिवस वाया गेला नाही. गुण्या गोविंदानं प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये एवढंच नव्हे तर जो स्वयंपाक केला तो स्वयंपाकसुद्धा त्यांच्या हाताने, वहिनीच्या हाताने, मुलांनी वाढून द्यायचा. एवढं अप्रतिम जेवण ते करायचे. आज आपण सर्वांच्या वतीनं मी गायत्री गायत्री पर्यंत उपासक असल्यामुळे 3 गायत्री मंत्र आणि एक महामृत्युंजय मंत्र त्यांना आपण समर्पित करूया. तर त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येवो, पुढचं सेंचुरी ते गाठो आणि असंच हसत खेळत राहो. सर्वांनी माझ्यासोबत गायत्री मंत्र म्हणे 3 वेळा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. एक महामृत्युंजय मंत्र जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंही पाहणं तर सगळेच मंत्र चांगले आहे. माणूस चांगला पाहिजे, मंत्र नंतर येतात, पण मंत्राचा उपयोग कसा होऊ शकतो दादांनी करून दाखवलेला आहे. एक महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्, मृत्योर्मुक्षीयमामृतात्. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू. Happy anniversary.
Happy anniversary.
बदलावं लागेल. धन्यवाद.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary to you.
आता 2 मिनिटं आपला जे जीवनाच्या 25 वर्षानंतर आमच्या वहिनी त्यांना साथ दिली, एकामेकाला साथ दिली, दोन बिलकुल रत्न निर्माण केले. ते रत्न असं काही कोणाच्या घरात सापडत नाही. खरंच रत्न, मुलाला जोपासणं, मुलाची काळजी करणं, मुलं ही कला आहे. आणि परमेश्वर कृपेने त्यांनी ते घडवले. आज मुलं टापोटाप आहे आणि जिथं एक ATM राहतं, दोन ATM राहतं, चार ATM. त्यांना विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद हरिश्चंद्र सोसायटीचे सर्व मेंबर्स. आज आपण या ठिकाणी उपस्थित झाला. जे प्रेम आपलं जवळपास 3 वर्षापासूनचं होतं ते कायम आहे. असंच हे प्रेम अखंड आपलं सतत चालत राहो, वाढत राहो अशी अपेक्षा करतो. दादा वरुडवरून स्पेशली आले आणि त्यांचा हा स्वभाव की प्रत्येक व्यक्तींमध्ये जे चांगले गुण असतील त्याचं कौतुक करायचं आणि त्या व्यक्तीसाठी ज्या चांगल्या गोष्टी करतील त्या करायच्या. वाढदिवस साजरे करणे, ॲनिव्हर्सरी साजरे करणे, त्यांचं 70 वर्षाचं वय असताना सुद्धा आज ते एवढं करतात आहे. आमचे सुमितजी की जे त्या हरिश्चंद्र सोसायटीमध्ये अजूनही आहेत, राहतात, तर त्या सुमितजींनी स्वतः आजच्या कार्यक्रमामध्ये बरेच काही मदत केलेली आहे. सोळंके दादा सकाळी येऊन गेले आणि म्हणाले की मी DJ पाठवतो. आता मी DJ पाठवतो म्हटलं, लाईन गेलेली आहे, DJ पाठवू नका, राहू दे, आता DJचं काम नाही आहे. आता आम्ही जे काही एन्जॉय करू संध्याकाळी घरात करू. प्रियंका आमची निघून गेली, परंतु पुन्हा ते आमच्या सोसायटीमध्ये कायम आहे. प्रियंका सनी आज नाही आहे, त्याची आज मला कमी वाटते आहे. प्रतिभा आणि प्रशांत नेहमीच आमच्या ला आवाजाला साथ देतात, हजर असतात. आणि असं नाही आमच्या ताई आणि आमची कुठे गेली ती मयुरी, मयुरी आमची मयुरी साथ दिली का लगेच हजर असते बिलकुल कुठल्याही कार्यक्रमामध्ये आणि मदत करते.
डबल मिळून गेलती दादा, डबल झाली.
मागच्या ह्याच्यामध्ये संक्रांतीच्या वेळेला तिने खूप अनमोल मदत केली. आणि माझी मुलगी तर नेहमी साथीला असतेच असते, प्रश्नच नाही आहे प्रियंका. तर या सगळा माझा हा परिवार, मला अतिशय आनंद होतो, पण एक दुःखही होते की मी ती सोसायटी सोडली. आमच्या <clears throat> Solanki madam शांत स्वभावी, पण नेहमी आमच्यासोबत नेहमी असतात. आणि आपल्या नवीन मॅडम आता सोसायटीमध्ये राहायला आल्यात, पण त्या सुद्धा चांगल्या. आमच्या देशमुख वहिनी काही काही असो, विनोद करण्यामध्ये नंबर 1, विनोद करण्यामध्ये नंबर 1. त्यांच्याकडनं तुम्हाला विनोद करायचा असेल देशमुख वहिनींना घेऊन या, हसत राहा, नो प्रॉब्लेम. नवऱ्याला सुद्धा सोडणार नाही विनोद करण्यामध्ये, एवढं त्यांचं हे आहे. अतिशय सुंदर विनोद करतात. आज आठवण ठेवली आणि आमची ॲनिव्हर्सरी साजरी केली. सुमितजी त्या सोसायटीमध्ये असताना, हे सुमितजी मांडे नियर शर्टवाले, सोसायटीमध्ये असताना जेव्हा केव्हा आमचा वाढदिवस असायचा, आम्ही घरी, मुलं तिकडे, आमचा वाढदिवस कोणी साजरा नाही, पण सुमितजी 12 वाजता दार वाजवायचे आणि सगळ्यांना जमा करून आमचा वाढदिवस साजरा करायचे. अशी सोसायटी. पण नाईलाज होता, मी प्लॉट इकडे घेतलेला होता, घराचं बांधकाम सुरू करणार होतो, प्लॉट झाला होता, स्वतःचं करायचं होतं, तिथे फ्लॅट घ्यायचं म्हणून या लोकांनी म्हटलंही होतं, प्रयत्नही केले, सोळंके साहेबांनी प्रयत्न केले की सर 30 लाखाचा प्लॉट आहे, मी तुम्हाला कमीमध्ये करून देतो, आपण प्लॉट आपला फ्लॅट घेऊया, इथंच राहा. पण नाही म्हटलं, मी शेजारीच आहे, तुमच्यासोबतच आहे, राहू द्या, आता आम्ही बाजूला जातो राहायला.
तर सोडून यावं लागलं, पण त्या लोकांचं प्रेम अजूनही माझ्यावरती कायम आहे. याचं आज माझ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येत होते जेव्हा दादा सांगत होते या सगळ्या गोष्टी. दादा वरुडवरनं इथे पुन्हा आले. त्यांचे चिरंजीव इथे राहतात, दादा नाही राहत, चिरंजीव आणि वहिनी राहतात, त्या सुनबाई राहते, पण तरी दादा तिथून आले, सहपरिवार आले. खूप आनंद झाला, खूप चांगलं वाटलं. आणि माझ्या सगळ्या आप्तेष्टांच्या समोर हा लग्नाचा वाढदिवस आज दादा साजरा करतात आहे, हरिश्चंद्र सोसायटी साजरा करत आहे. आनंद वाटते. असंच सर्व माझ्यासोबत राहा, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायची मला संधी द्या. जे काही तुम्हाला मदत लागेल त्यासाठी मला नक्की बोलवा, मी हजर राहील, माझी मुलं हजर राहतील. धन्यवाद. माझ्या सहचारिणी संगीता, संगीता हिने मला नेहमी म्हणजे माझ्या घरी म्हणजे वन मॅन शो आहे, मीच आहे नेहमी. तिला काही तिचं काही चालत असतं तिचं काही मी ऐकतच घेत नाही, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. काय सर्व गोष्टी मीच सांगतो, पण मुलं घडवण्यामध्ये तिचा मुलाचा वाटा आहे. मुलं तिने भरपूर घडवली आणि मला खूप झेलत आली आतापर्यंत, 25 वर्षापासून झेलत आलेली आहे आणि पुढे झेलणारच आहे. कारण स्वभाव माणसाचा जिवंत वेळ जात नसतो, मेल्याशिवाय काही जात नाही, ते होणार आहे शेवटपर्यंत, तसंच राहणार आहे. काय आज मुलं पण चांगली झालेली आहेत, तुम्हाला सगळ्या लोकांचे सदिच्छा आहेत. आज मुलं घडलीत, ती पण सन्मार्गाने आहेत, सगळ्या व्यवस्थित आहे. आज माझा परिवार, तुम्हा लोकांचं प्रेम, तुम्हा लोकांचं सदिच्छा, माझे नातेवाईक, माझे आप्तेष्ट, माझे सगळे सहकारी, माझ्यासोबत ज्या शिक्षकांनी कार्य केलं, सगळे माझे शिक्षक सहकारी, या सर्वांचं प्रेम मला सतत मिळत राहत आहे आणि असंच मिळत राहो अशी विनंती करतो. आज हिच्या मैत्रिणीमध्ये खूप आज अभाव आहे. हिच्या मैत्रिणी येणार होत्या, आज एक मैत्रीण हजर आहे, दोन मैत्रिणी हजर आहे, एक मूर्तिजापूर आहे, एक आपल्या इथल्याच आहे, त्या दोघी हजर आहे. यांच्या मैत्रिणीचा ग्रुप पण चांगला आहे, मजा आली असती आज, पण त्यांनाही आम्ही त्यांना सुद्धा मिस करतो आहे आज. धन्यवाद पुनश्च आपणा सर्वांचं धन्यवाद. हरिश्चंद्र सोसायटी आपणा सर्व हजर झाले. जी माणसं यायची आहेत, दादा यायचे नाही सुद्धा त्यांना पाठवा जेवण करायला. 11 वाजेपर्यंत आहे. या सगळे सोबत इकडे,
या इकडे
या सगळे सोबत. प्रियंका या, या इकडे सोबत या, या सगळे सोबत या. मॅडम या इकडे, मयुरी या, या प्रतिभा इकडे, या सर्वजण या इकडे या.
हे प्रतिभा इकडे इकडे.
आणि आज जे माझ्या घरामध्ये तुम्हाला हे दिसते आहे, सजावट दिसते आहे, ती सजावट माझी मामे बहीण मोना हिने केलेली आहे. तिचे मिस्टर, ते दोघं जण इथे. मोना आहे का इथे? ये इकडे मोना आणि आकाश या इकडे. हे दोघंही कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत. यांनी सुद्धा एक चांगली फ्रेम बनवली आहे आमची. ते फ्रेम मला वाटते बहुतेक आता यायची आहे अजून थोडीशी, येत आहे थोड्या वेळात. या इकडे समोर, या या समोर. मी स्वतः फुलं वगैरे सगळे आणलेत, आर्टिफिशियल फुलं, रिअल फुलं सगळे आणले. सर्व घराची तुम्हाला सजावट दिसते आहे. ही संपूर्ण सजावट या दोघांची आहे. आणि सोबत सोबत सांगतो तुम्हाला, डोकं यांचं आहे, पण सर्व माझे भाऊ बहिणी आलेले आहेत. सगळ्यांनी भाऊ बहीण भाचे या सर्वांनी त्याच्यामध्ये मदत केली. जवळपास 3 ते 4 तास 15 ते 16 लोकांचा संच पूर्ण काम करत होता, त्यांनी सगळी सजावट करून टाकलेली आहे घराची. तुम्हाला त्याच्यामुळे आणखीन घरामध्ये आणखीन चांगलं वाटत असेल त्या सजावटीमुळं. हे सगळं या लोकांचं पुढाकार आणि माझ्या सगळ्या भावा बहिणींचा आणि इवन माझ्या मामांचा सुद्धा त्याच्यावर सगळ्यांचा सहभाग आहे, सगळ्या नातेवाईकांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. अशा प्रकारे आज माझी ॲनिव्हर्सरी आणि आज घराचा वास्तुशांतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आपण सगळे उपस्थित झाले, खूप आनंद वाटला. चला पुढे काय करता, आदेश द्या.
अक्षण करायचं.
अरे आलाय का डीजे? कुठे आहे ते? डीजे लागलाय.